36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गंगापूर तालुक्यात लासूर शेंदुरवाडा आंबेलोहळ सर्कलमध्ये राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या विशेष प्रयत्नांतील 25-15मध्ये मंजूर कामाचे भूमिपूजन आणि नामफलकाचे अनावरण शुक्रवार 8 मार्च रोजी राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या हस्ते करण्यात आले. शुक्रवारी सायंकाळी पाचपीरवाडी आणि वरझडी गावामध्ये अंबादास दानवे यांच्या आगमन झाल्यावर फटाक्यांच्या आतिषबाजीने स्वागत करण्यात आले. वरझडीचे सरपंच धनसिंग जोनवाळ यांनी अंबादास दानवे यांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत केले, तर पाचपीरवाडी येथे नेहरू जारवाल यांच्या हस्ते त्यांचं स्वागत केलंय. शिवसेना उपजिल्हा प्रमुख कृष्णा पाटील, तालुका अध्यक्ष दिनेश मुथा, इंद्रजित जाधव, साळुंखे मदनसिंग सुंदरडे, धनसिंग जोनवाळ, काळू नांगलोत, जनकसिंग पळाटे, बाळू टेलर, साईनाथ पाटील, राजू नायमणे, दिलीप काळे, विलास काळे, धरमसिंग सुलाणे आदींसह अनेक शिवसैनिक आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कामांचा समावेश गंगापूर तालुक्यातील शेनपुंजी रांजणगाव येथे 31 लाख रुपयांचे विविध ठिकाणी सिमेंट रस्ते, तिसगाव येथे 10 लाखांचा सिमेंट रस्ता, जोगेश्वरी येथे 8 लाखांचे पेव्हर ब्लॉक, कमळापूर येथे 8 लाखांचा सिमेंट रस्ता, लांजी येथे 5 लाखांचा सिमेंट रस्ता, पिंपरखेडा येथे 4 लाखांचा सिमेंट रस्ता, शेंदुरवादा येथे 5 लाखांचा सिमेंट रस्ता, धामोरी येथे 5 लाखांचे छत्रपती शिवाजी महाराज स्मारकास संरक्षण भिंत, गुरुधानोरा येथे 5 लाखांचे पेवर ब्लॉक, लिंबे जळगाव येथे 15 लाखांचे पेवर ब्लॉक, भेंडाळा येथे 10 लाख रुपये स्मशानभूमी सुशोभीकरण, भिवधानोरा येथे 5 लाख रुपयांचे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक सुशोभीकरण, जामगाव येथे 5 लाखांचे पेवर ब्लॉक, शिल्लेगाव येथे 5 लाखांचे पेवर ब्लॉक, मंजरपूर येथे 3 लाखांचे पेवर ब्लॉक, सुलतानाबाद येथे 5 लाखांचे पेवर ब्लॉक, वसुसायगाव येथे 5 लाखांचे पेवर ब्लॉक, रांजणगाव पोळ येथे 5 लाखांचा सिमेंट रस्ता, वडगाव टोकी येथे 10 लाखांचा सिमेंट रस्ता, आंबेलोहळ येथे 5 लाखांचे पेवर ब्लॉक, एकलहरा येथे 5 लाखांचे रस्ता खडीकरण, नांदेडा येथे 7 लाखांचे रस्ता खडीकरण, करोडी येथे 10 लाखांचा सिमेंट रस्ता, वरझडी येथे 7 लाखांचा सभामंडप, पाचपीरवाडी येथे 7 लाखांचा सभामंडप, देहळ येथे 5 लाखांचा सिमेंट रस्ता, माळीवाडगाव येथे 5 लाखांचा सिमेंट रस्ता आणि वैरागड येथे 5 लाखांचा सिमेंट रस्ता असे 2 कोटी 5 लाख रुपये खर्च करून विविध विकास कामांचा स्थानिक विकास निधी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी उपलब्ध करून दिला आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.